नमस्कार. प्रत्येक घरात एक व्यक्ती असा असतोच की त्याला वजन कमी करायचे असते, तर त्याच्यासाठी आणि दिवसभर थकवा किंवा सारखी खायची इच्छा होऊ नये त्यासाठीही उपयुक्त आहे हा डोसा. तर तो बनवण्यासाठी रात्री एक वाटी काळे चणे म्हणजेच हरभरे भिजत टाकायचे आणि एक मूठ मूग आणि एक मूठ कुळीथ भिजत टाकायचे आणि सकाळी ते परत एकदा धुवून घ्यायचे आहे. आता एक वाटी हरभरा आणि एक वाटी मिक्स मूग आणि कुळीथ मिक्सरमध्ये टाकायचे आणि त्यामध्ये एक दोन हिरव्या मिरच्या टाकायच्या किंवा तुमच्या आवडीप्रमाणे टाकायच्या आणि त्यासोबतच तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आलं आणि लसूणसुद्धा टाकू शकता. आता चवीपुरतं मीठ टाकायचं आणि अर्धी वाटी किंवा गरजेनुसार पाणी टाकून त्याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. यात तुम्ही कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. सकाळी सकाळीच न्याहारीला जर असा नाश्ता मिळाला ना तर मग दुपारी आपल्याला जास्त जोरात कडकडून अशी भूक लागत नाही. नुसतं थोडंसं वरण भात खाल्लं तरी आपली भूक शांत होते. आता हे बघा, असं आपण छान त्याचं पेस्ट तयार करून घेतले आहे. त्यामध्ये आता आपण दोन चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे किंवा तुम्ही याच्यात रवासुद्धा टाकू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे दोन्ही दोन्हीपैकी एक टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित गुठळ्या पडू न देता मिक्स करून घ्यायचं. आता याला थोडंसं नाही का डोश्यासारखी चव येण्यासाठी आपण त्याच्यात थोडंसं दही टाकायचं. दोन चमचे दही मी इथे टाकलं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं त्याला एखादा मिनिटभर फेटून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर गरज वाटलीच तर आपण मीठ टाकायचं आहे, कारण आपण आधी वाटणामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आधी टेस्ट करा आणि त्यानंतर गरज वाटली तर मीठ टाका. आणि हे असं झाकून आपल्याला मिक्स झाल्यावर दहा ते पंधरा मिनटं ठेवून द्यायचं आहे. ते ठेवून दिलं तोपर्यंत आपण एक मसाला तयार करूया. त्यासाठी प्रत्येकी एक छोटा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, गरम मसाला पावडर, भाजलेले जिऱ्याची पूड, धणे पावडर आणि सांबर मसाला घेतला आहे. यात तुम्ही चाट मसालासुद्धा टाकू शक शकता. आणि हे व्यवस्थित सगळे मसाले मिक्स करून घेतले की आपण जी मिठाची डब्बी असते ना त्यामध्ये ते भरून घ्यायचं आहे. आता हा मसाला तुम्ही ऑमलेट बनवलं असेल किंवा मग चाट वगैरे बनवत असाल ना त्यावर असं थोडासा शिंपडण्यासाठी सुद्धा वापरता येतो, खूप छान लागतं. इकडे आपण तवा तापवून घेतला आणि त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं, म्हणजे त्याचं टेम्परेचर मेंटेन राहतं आणि व्यव कपड्यांनी पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याच्यावर डोशाचं पीठ टाकायचं आणि असं व्यवस्थित ते पसरून घ्यायचं आहे. याचा अगदी पातळ डोसा होणार नाही, जसा सॉफ्ट डोसा असतो ना आपला तसा तयार होणार आहे. तर असं याप्रमाणे तुम्ही ते पसरून घ्यायचं आणि मी इथे त्याला तूप लावलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बटर किंवा तेल लावू शकता. आता व्यवस्थित आपण हे थोडंसं छान व्यवस्थित भाजू द्यायचं. हे बघा, इथे असं भाजलं नाही आहे ते अजून, थोडंसं अजून भाजू देऊया आपण. आणि त्यानंतर डोसा असा आपण अलगद तो पलटी करून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचा आणि त्यानंतर जो आपण मसाला बनवला आहे ना तो त्याच्यावर टाकायचा. इथे मी बटाट्याची चटणी केली होती तर ती इकडे लावली आहे त्याला.
तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे नुसतं ते मसाला जो शिंपडला ना आपण ते त्यांनीसुद्धा तसंच खाल्ला ना तस तरी पण हा डोसा छान लागणार आहे. आता हे बघा, असं छान डोसा तयार आहे आपला, हेवी ब्रेकफास्ट, हेल्दी ब्रेकफास्ट. आणि अशा छान छान रेसिपी तुम्हालाही आवडत असतील तर मालाज किचनला लाय लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.